आपल्या हक्काच टायकॉन्स ऑफ एशिया या आंतरराष्ट्रीय महाराष्ट्र या प्रतिष्ठित पुरस्काराने नुकतेच नाशिक येथे हॉटेल सयाजी पॅलेस या पंचतारांकित हॉटेलमध्ये सन्मानित करण्यात आले या कार्यक्रमात सापुतारा येथील स्टार हॉलिडे होम हिल रिसॉर्ट चे संचालक डॉक्टर महेंद्र देशपांडे यांना हॉटेलच्या हो उत्कृष्ट व्यवस्थापनाबद्दल टायकॉन्स ऑफ महाराष्ट्र हा पुरस्कार लोकप्रिय अभिनेत्री ऋता दुरगुळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नीसह माधुरी देशपांडे उपस्थित होते सापुतारा येथे स्टार हॉलिडे होम हिल रिसॉर्टचे डॉक्टर महेंद्र देशपांडे संचालक असून ग्राहकांसाठी आणि फॅमिलीसाठी हे हॉटेल हो अतिशय लोकप्रिय आहे पर्यटकांना चांगली सेवा वाजवी दरात देऊन कुटुंबवस्त्र ग्राहकांची पसंती मिळवलेले सापुतारा हिल स्टेशन येथील हे एकमेव हॉटेल आहे उत्कृष्ट व्यवस्थापनाबद्दल ग्राहकांनी दिलेल्या चांगल्या रेटिंगच्या आधारावर टायकॉन्स ऑफ एशिया या आंतरराष्ट्रीय संस्थेमार्फत हा पुरस्कार देण्यात आला डॉक्टर महेंद्र देशपांडे हे हॉटेल व्यवसायासोबतच पत्रकारितेमध्ये सुद्धा कार्यरत असून दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत त्यांना नुकतेच गांधी पीस फाउंडेशन नेपाळ यांच्या वतीनं गांधी पीस नोबेल आंतरराष्ट्रीय पुरस्कार आणि जस्ट डायल यांच्या वतीने बिझनेस एक्सलन्स अवॉर्डने सन्मानित करण्यात आले डॉक्टर महेंद्र देशपांडे यांना हा प्रतिष्ठेचा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे सापुताला हिल स्टेशन जे गुजरात आणि बॉर्डरवरती आहे त्या ठिकाणी स्टार हॉलिडे होम हिल रिसॉर्ट म्हणून माझा बिझनेस आहे तसं मी पर्यटन क्षेत्रामध्ये वीस पंचवीस वर्षांपासून काम करतो आहे आणि पंधरा वर्षापासून माझं स्वतःचं हॉटेल मी सापुताला येत काम सर आणि तुम्ही जेव्हा सुरुवातीला सुरू केलं होतं तेव्हा तुम्हाला काय काय प्रकारचे प्रॉब्लेम झाले होते आणि आता तुम्ही त्याच्यावरती टॅकल करून कसे पुढे प्रॉब्लेम प्रॉब्लेमचं प्रत्येक बिझनेसमध्ये असतातच पण त्यामुळे काही म्हणजे त्याला काही फार काही पण कसं होतं की बेसिकली मी आय जर्नलिस्ट मी पत्रकारितेमध्ये काम करतो आहे गेल्या अनेक वर्षापासून जवळजवळ चाळीस वर्षापासून मी पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करतो आहे आणि पत्रकार क्षेत्रामध्ये असताना कलाकृती म्हणून माझं एक मॅगझिन आहे त्याचं मी पर्यटन विभाग वगैरे प्रकाशित करायचो आणि त्या निमित्ताने माझं पर्यटन स्थळांवरती फिल्म आहे वेगवेगळ्या पर्यटन स्थळांवरती खूप वर्ष फिरत असताना मला पर्यटनामध्ये आवड होती आणि त्याच्यातून मला पर्यटना म्हणून पर्यटनाचं बिझनेस पद्धती माहिती मिळाली आणि मग त्यातून आपण एक पर्यटनाचा बिझनेसमध्ये उतरावं या दृष्टीमध्ये मी महाबळेश्वर येथे पहिल्यांदा बिझनेस सुरू केला तो महाबळेश्वरमध्ये मी काही दोन चार वर्ष बिझनेस केला पण तो नाशिकपासून मी मला राहायला यायला खूप लाभ पडतो आणि त्या ठिकाणी खूप त्रास व्हायचे की जाताना येताना खूप दोन आठ आठ जातात मग त्याच्यानंतर महाबळेश्वरला जेव्हा मी बिझनेस करत होतो तेव्हा माझं असं लक्षात आलं की महाबळेश्वरचा जो बिझनेस आहे त्यातला सिक्स्टी पर्सेंट बिझनेस हा गुजराती ग्राउंड आहे म्हणजे महाबळेचा खूप लांब आहे तसं पाहिजे तुम्हाला गुजरातपासून तरीसुद्धा गुजराती ग्राउंड्स खूप मोठा तिथे येतो कसं म्हणजे गुजराती कशा पण मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रात येतात तर त्यामुळे मी असं सापुतारा रोड करत होतो तर माझं असं लक्षात आलं की सापुतारा हे गुजरातमधलं रिल्वे स्टेशन आहे नाशिकच्या जवळ आहे आणि